नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये मी बालाजी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, सोलापूर जिल्हा हा तसा पाहायला गेलं तर बागायती पट्टा आणि यामध्ये नदीकाठचा परिसर असल्यामुळं जे हंगामी आणि शाश्वत पीक म्हणून पाहिलं जातं त्या ऊस उत्पादकाचा खूप मोठा बागायत पट्टा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठे कारखानदार आहेत. सर्वात जास्त कारखाने पाहायला गेलं तर हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर विठ्ठलचे चेअरमन अभिजीत पाटील आहेत, त्यांनी या ठिकाणी ऊसदराची स्पर्धा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं थोडंफार यश आलं असं आपण गेल्या वर्षीच्या ऊसदरावरून म्हणू शकतो. कारण अभिजीत पाटील यांनी सुरुवातीला 2600 दर जाहीर केला, पुन्हा त्यांचा धपका आला आणि त्यामध्ये ते 2800 आसपास गेला आणि एकंदरीत सर्वच कारखानदारांनी ती ऊस स्पर्धा वाढवण्याचा प्रयत्न केला आणि दर वाढवणं मिळाला. याच्यापूर्वी जर आपण पाहायला गेलं तर ज्यावेळेस अभिजीत पाटील या सगळ्या प्रक्रियेमध्ये नव्हते, म्हणजे सहकारी क्षेत्रामध्ये नव्हते, त्यावेळेस ऊस दराची कोंडी फोडण्यासाठी कारखानदाराची मिटिंग व्हायची, शेतकऱ्यांना आंदोलन करायला लावायचं, मग शेतकरी संघटना त्या पद्धतीनं आंदोलन करायच्या. ते एकंदरीत परिस्थिती पाहायला गेली तर सर्व कारखानदार एकत्रित येत त्या पण निर्णय घेत होते. आणि यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं नाव घ्यायचं झालं तर माढ्याचे जे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे असतील, पंढरपूरच्या माळशिरसच्या श्रीपूर कारखान्याचे जे परिचारक आहेत स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील किंवा अन्य ज्येष्ठ नेते मंडळी असतील जे कारखानदारीमध्ये ज्यांचं चांगलं नाव आहे, वलय आहे, ते सर्व मंडळी एकत्रित येत होते आणि त्या पद्धतीने निर्णय जाहीर करत होते. मात्र अभिजीत पाटलांनी ही प्रथा कुठं मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आणि कालचं जर रोल पूजन या हंगामातलं आपण पाहायला गेलं तर अभिजीत पाटील यांनी पुन्हा एकदा धपका देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले की जो येणारा ऊस आहे गाळपाला, त्या येणाऱ्या गाळपाच्या ऊसाला आम्ही 3500पर्यंत दर देऊ, पहिली उचल देऊ असं त्यांनी सांगितलं. मग त्याबद्दल अधिकृत फार काय ते बोलले नाहीत, पण रोल मिलचं पूजन करत असताना सभासद संवाद साधताना त्यांनी ओझरतेने सांगण्याचा प्रयत्न केला आणि माध्यमामध्ये सगळ्या अशा चर्चा आल्या की विठ्ठल कारखाना हा 3500 रुपये दर देणार. खरं पाहायला गेलं तर ऊस कारखानदाराच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये आणि विठ्ठलच्या इतिहासामध्ये सर्वाधिक दर हा त्यांनी जाहीर करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या अगोदर आपण पाहायला गेलं असतं तर सांगली, कोल्हापूर या भागामध्ये दर चांगल्या पद्धतीने मिळतोय, कारण दर हा त्यांच्या ऊसाच्या रिकव्हरीवर मिळतो. त्यामुळं ऊस सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराची रिकव्हरी कमी आहे, त्यामुळं कमी मिळत होता. मात्र अभिजीत पाटील यांनी ते धाडस केलं. तर आता अभिजीत पाटील यांनी धाडस ते का केलं, तर कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं अभिजीत पाटील हे माढा मतदारसंघामध्ये तयार करतायत, ते इच्छुक आहेत. पूर्वी ते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये इच्छुक होते, त्या पद्धतीने काम सुरू केलं होतं. मात्र त्या मतदारसंघामध्ये जागा वाटपाचा तिढा निर्माण होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अभिजीत पाटील यांनी पाठीमागच्या काही महिन्यापासून माढा मतदारसंघामध्ये त्यांचा जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर माढा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत की बबनदादा शिंदे, ते तिथं गेले 6 टर्म या ठिकाणी नेतृत्व करतायत. म्हणजे पारंपरिक त्यांचा मतदारसंघ असू शकतो, पारंपरिक मतदार त्यांच्याकडे असू शकतो आणि मग अभिजीत पाटील आणि बबनदादा शिंदे यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीची लढत होईल अशी चर्चा माध्यमामध्ये आहे. बबनदादांचं वयोमान झालं, त्यामुळे बबनदादांनी सांगितले माझा मुलगा आडूच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की आमचे जे पुत्र रणजित सिंह शिंदे त्यांना आता तुम्ही संधी द्यावी, त्या पद्धतीने त्यांचा राजकीय वारसा ते पुढे चालवत आहेत. पुढं पाहिलं गेलं तर मोहिते पाटील या ठिकाणी आहेत, जी शेवटीचे मोहिते पाटील या ठिकाणी मैदानात उतरू इच्छित आहेत. दुसरा उमेदवार पाहिला गेलं तर बबनदादाचे पुतणे आहेत धनराज शिंदे, ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतात, इच्छुक आहेत. मराठा महासंघाच्या माध्यमातून जे वकील आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. या बाकीच्यांचा उमेदवाराचा म्हणून आपण थोडा विचार बाजूला केला तर मुख्य प्रतिस्पर्धी जर आपण पाहिला गेलं तर बबनदादा शिंदे आणि अभिजीत पाटील हे दोन प्रस्थापित कारखाने जर म्हणलं गेलं तर बबनदादा आपण प्रस्थापित कारखानदार म्हणू शकतो, पण अभिजीत पाटील आपण प्रस्थापित आत्ता तरी म्हणू शकणार नाही, कारण त्यांचे जे कारखाने आहेत ते कारखाने खाजगी कारखाने आहेत आणि एक आत्ता त्यांच्याकडे आलं सहकारी कारखाना. तर या कारखानदाराच्या जीवावर त्या माढा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने राजकारण केलं जातं, कारण तिथला जो ऊस बागायत पट्टा आहे त्या लोकांचं ऊस गाळपा नेलं, त्यांना चांगल्या पद्धतीने दर देणं, त्यामुळे लोक याकडं राजकारणाकडे आकर्षित होतात. मात्र तसं पाहायला गेलं तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कारखानदारी हा त्यांचा स्वतःचा भाग झाला, परंतु विकास कामही त्या त्या पद्धतीने लोकांचे आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते, वीज, पाणी या पायाभूत सुविधा, त्या पायाभूत सुविधा द्यायला पाहिजे. मात्र इथला पारंपरिक मतदार आहे तो ऊसाच्या ह्याच्यावरती राजकारण केलं जातं. अभिजीत पाटील यांनी मात्र नेमकं टायमिंग साधलं आणि त्या टायमिंगमध्ये त्यांनी 3500 रुपयाचा दर हा जाहीर केला. आत्ता जे लक्ष लागलं आहे ते बबनदादांच्या भूमिकेकडे लागलं आहे, कारण बबनदादाचा जो माढेश्वरी कारखाना असेल किंवा बबनराव शिंदे, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना असेल, तो कारखाना राज्यामध्ये गाळपात एक नंबर आहे. म्हणजे साधारण पाहायला गेलं तर गेल्या वर्षी त्यांचा हंगाम पाहिला तर 19 लाख ते 20 लाखाच्या आसपास त्यांचं गाळप झाले, की जे सर्व उच्चांकी गाळप आहे आणि त्यांना त्यांचा पुरस्कारही त्या ठिकाणी मिळाला आहे. म्हणजे अभिजीत पाटील यांनी बोलताना सांगितले की तुम्ही गाळपामध्ये जर उच्चांकी दर असाल, गाळपामध्ये पहिला नंबर तुमचा असेल, पण ऊस दरामध्ये आमचा पहिला नंबर आहे. म्हणजे त्यांना असंच अप्रत्यक्ष म्हणायचं आहे की बबनदादा तुम्ही गाळपामध्ये एक नंबर येत असेल तर दरामध्ये मी एक नंबर आहे की ज्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला आहे. तर आत्ता बबनदादाची भूमिका नेमकी काय असणार आहे, कारण हे जर दोन राजकीय प्रतिस्पर्धी जर पाहायला गेले तर बबनदादाला सुद्धा तेवढी भूमिका जाहीर करावी लागणार, दर हा जाहीर करावा लागणार आहे. मात्र 3500 रुपये दर देत असताना तो कारखान्याला परवडतोय का, तो 3500 रुपये दर देत असताना तो किती टप्प्यामध्ये देणार आहे, पहिली उचल किती देणार आहेत, आणि यामध्ये सगळं होत असताना अभिजीत पाटील यांनी 3500 रुपये जरी दर जाहीर केला असेल तर ज्यावेळेस ऊस हंगामाचा शेवटचा टप्पा येतोय त्यामध्ये बहुतांश पद्धतीनं ऊस हा जाळला जातोय, त्यामुळे ते जळीताला किती कटिंग केलं जातं. मग तुम्ही 3500 रुपये दर इकडे देणार आणि गळताला पुन्हा टनाला 400 रुपये 300 रुपये जर कटिंग करत असाल तर शेतकरी हातामध्ये काय पडलं किंवा शेतकऱ्यांना तुम्ही काय देणार, हाही कुठं प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं 3500 रुपये तुम्ही दर जाहीर करून जिल्ह्यामध्ये ऊस दराची स्पर्धा निर्माण करता हे ठीक आहे, मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही किती देताय हे सुद्धा तुम्ही पाहणं गरजेचं आहे. आणि हेतू हाच आहे की तुमची ऊस दराची स्पर्धा चांगली आहे, तुम्ही 35 जाहीर केला, उद्या बबनदादाची ताकद चांगली असेल, त्यांना वाटलं मतदारसंघाच्या दृष्टीनं किंवा राजकीय त्यांच्या फायद्यासाठी ते कदाचित 3600 करतील, 3700 करतील किंवा 4000चा धक्कासुद्धा देऊ शकतील, मात्र तो त्यांच्या ह्याचा प्रश्न आहे. पण ऊस दर देत असताना त्याची येणार रिकव्हरी किती आहे, कारखान्याचं गाळप किती होतं आहे आणि शेतकऱ्यांना आपण खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने किती दर देतो आहे, त्या भूमिका खूप घेणं गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता बबनदादा आणि अभिजीत पाटील हे राजकीय स्पर्धक आहेतच, दोघंच मैदानामध्ये उतरले, दोघं तयार सुरू आहे. त्यामुळे अभिजीत पाटीलनी 35 रुपये दर जाहीर केल्यानंतर बबनदादा मात्र किती दर जाहीर करतायत या गोष्टीकडं सर्व ऊस उत्पादकांचं लक्ष आहे. त्यामुळे बबनदादासुद्धा कारखाना चांगला चालवतात, त्या पद्धतीने 20 लाख गाळप त्यांनी केले, त्यामुळे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने दर जाहीर करतील. मात्र ते दर कधी जाहीर करणार आहेत, किती दर जाहीर करणार आहेत आणि कशा पद्धतीने दर जाहीर करणार आहेत याच भूमिकडं सर्व ऊस उत्पादकांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये लक्ष लागून राहिले. एकंदरीत अभिजीत पाटील यांनी ऊस दराची पूर्वीची कोंडी होती, पारंपरिक कारखानदारांनी फोडावी, ती कोंडी मोडीत काढून स्वतः एक निर्णय चेअरमन, एखादा सहकार संस्थेने चेअरमन स्वतः निर्णय घेऊ शकतो, त्यांनी त्या पद्धतीने दाखवून दिले. असं धाडस सोलापूर जिल्ह्यातील इतर कारखानदार असतील तशी परिचारकांसुद्धा अपेक्षा करणं काय वेगळं नाही. परिचारकचा कारखानासुद्धा चांगल्या पद्धतीने चालतो, त्यामुळे परिचारकांसुद्धा भूमिका जाहीर करावी आणि बबनदादांसुद्धा जाहीर करावी. त्याचप्रमाणे इतर कारखानदारांसुद्धा आता त्यांची भूमिका जाहीर करावी लागणार आहे आणि ते नेमकी भूमिका काय जाहीर करणार आहे हेच आपल्याला येणाऱ्या पुढील काळामध्ये पाहावं लागणार आहे.